बास काय आणि आत घालू दे. आ आ
आज पण ब्लॉग होणार. नमस्कार, काल तुम्ही आमचा ब्लॉग बघितला जाचीला आणि आज पण आज सेमी फायनल आणि फायनल आहे. कुठली कुठली टीम गेली पुढे?
पुणे,
हा, पुणे गेल्या. कुठले कुठले गेले आम्ही आलो पूर्ण बघितलो नाही.
कोल्हापूर बॉस,
मग आज पण फायनल आहे, नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. धमाका आहे आज पण. काल कसा धमाका केला आणि कालची फाटकी नोट आज पण एसकेने घेऊन आलाय.
कालची फाटकी नोट आज घेऊन आले.
आणि आज काय मी पैसे घेतलो नाही, नाहीतर शंभर आज घेचीला.
त्यालाच द्यायचे.
आणि बिर्याणी खाय पण आज माझ्याकडे पैसे नाहीत आणि जाताना बिर्याणी खाऊन जायचं आहे. एस के भागिले एकच होणार एवढी जण असले तरी. स्पॉन्सर एस के असणार, पहिलाच ठरलं इथं, नाहीतर मी आताच उतरतो. आणि आमचं पिवळं रेशन कार्ड आहे, त्यामुळे तुम्हाला द्यावं लागणार.
लाडका भाऊ येणार.
लाडका भाऊ योजना, हम्म त्यातर्फे तुम्हाला द्यावं लागणार एक बिर्याणी. देणार ना? द्या की एस के असू दे. हा, एस के देतो म्हणल्यात, तरी बघू पुढं काय होते. बघत राहा असंच ब्लॉग.
तो आज मी घालणार होतो, तर तुम्ही मला आज का मॅच बघू दिलं नसतं त्या बुटामुळं, म्हणून मी घातलं नाही.
गोव्याला जातात ते आपण आहे म्हणून घातलं नाही त्याचा.
मी काय सांगितलं पहिले तुम्हाला? मग संपला विषय.
फक्त गोव्यातच घाला डीएल.
फक्त बुटाचा विषय.
ठीक आहे, ब्लॉक मध्ये
घेतले घेतले ते ना डीएचं बूट कितीला गेले होते?
सव्वीस हजार पाचशे एक रुपये तोट नाही बुटाला. जिल्हा परिषद कोल्हापूरला दिलेला आहे.
कोल्हापूर जिल्हा परिषद मध्ये लावलेलं नाही लावायला, तिथनं कोणतरी घेतलं
नाही नाही, निलावला लावलेला, तिथनं घेतलं कोण?
पहिला कितीला मूळ किंमत किती होती ते?
सव्वीस हजार पाचशे
मूळ किंमत किती आहे दादा? अठराशे पन्नास रुपये.
मग तुमच्या पायात घातल्यावर तेवढं मग आलं.
ए मग काय विषय
तर आजचा षटकार.
त्याला हे लागलो, ब्लॅक गोल्ड लागलं त्याला, बुटाला ब्लॅक गोल्ड
लई लांब होता.
ऍडव्हर्टाईज ऍडव्हर्टाईज कोल्हापूर जिल्ह्यातच राहिली म्हणून ते तेवढ्याला गेले.
लागलं. एवढ्याला गेलं, बाहेर गेलं नाही.
होय.
वरपर्यंत गेले असते ऍडव्हर्टाईज ती.
I I
डीएसचा बूट काढला विकायला म्हणून.
आणि त्याला आणि दादा बुटाची कंपनी लपवलेली पूर्ण स्टिकर लावून.
हा, ते ते काय लागतच नाही कंपनी म्हणे.
हा,
आणि जे ते बूट डीएस न पायात घातला तेव्हा त्याला ब्लॅक गोल्ड आलं.
डीएस.
आई शपथ.
ओ my गॉड, अरे ही गोष्ट सांगायची नव्हती, सस्पेन्स पडला तुम्ही इथं.
These sounds are only intended for a mature audience. Up and down and up and down. Left and right.
हा सुंदर खोलवर टप्प्याचा चेंडू हलक्या हाताने खेळून काढलेले. पुन्हा एकदा डीप मिड विकेटच्या दिशेला थोडस फंबल होताना क्षेत्ररक्षक आणि आता मात्र.
ही निश्चितच नो बॉल आणि दोन धावा घेण्यात यश. असं पुन्हा एकदा अतिशय सुंदर असा चेंडूचा समाचार घेतो. यावेळी मात्र नंदू सबका बंधू षटकार. अतिशय
ओ फोडायचं.
यानंतर मोठी लढत, सेमी फायनलची लढत.
कॅच तर धर बाबा.
अमराज मृत्युंजय नाव सांगत
हो, हलतच नाही जागेवर. वर धर, वर धर.
न्यू बॅट्समन
गाणं फिटनेस करतो का काय करतो नक्की तू? तुम्हाला मटन सोडलाय खायला. डिरे गेली, सगळं गेलंय होय.
वय होईल तसं आणि जरा हे वाटायला लागेल.
लग्न करायला येते आणि
राहुलला कुठे गेला राहुलला?
ए राहुलदा, ए राहुलदा, इधर राहुलदा.
अरे राहुलला कुठे इकडे आहे, इथं आहे राहुलला.
हा.
तिकडला फिटनेस, तिकडला फिटनेस.
ए इथं पाठी मागे आहे. यो तीच बोलतोय मी याला क- काय करतोय नक्की? फिटनेस करून झालाय का? ए नाही, बंद केले, बंद केले. क- काय बोलतोय? अरे वा वा वा.
नऊचा
ए, सापाला साप!
अरे पाऊस केला चार चार पडली होती माशी माशी केलं पाऊस.
ए, सापाला साप!
अरे पावसा पावसात केलं चार चार पडली होती माशी माशी केलं पाऊस. अरे भागात नाव आहे एम जे जयशंकर नाव आणि
मामाने छत्री आणले, त्या छत्रीमध्ये आम्ही बसलोय आणि ती मॅच पावसात भिजत आम्ही बघतोय.
एका वेळा टेनिस क्रिकेटमध्ये चमत्काराची गरज, परंतु इथे मात्र षटकार सामना जिंकतोय.
आता मारला ह्यो.
छत्री घेतला त्यो.
हा हा.
तुषार रणदिवे आपला पुरस्कार घेण्यासाठी येते.
त्याची मॅच आहे आता. तो पैलवान आला की
तर आम्ही आलतो क्रिकेट पाहायला आणि हे आमचे डीएस इथे जागा हुडकून काढली. मंदिरात आलो आम्ही, मस्त वाटायला एकदम खतरनाक पाऊस जोरात आहे. आणि डीएस मिस्त्री कसं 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 ते लय भारी होतं. आणि आणि डीएस हा इकडे इकडे बघू ना. डीएसच्या बुटाचा नादच करायचा नाही.
ए,
डीएसच्या बुट म्हणजे विषय हार्ड. डीएस तुमच्या बुटाचा नादच करायचा नाही, तुमचं बुट म्हणजे विषय हार्ड.
शेवट आहे आपलं पुढे म्हणजे.
हा.
अयो.
कॅच धरला, कॅच धरला.
ती तसं आज पहिला कसा आता तुझा? अरे राहुलदा, काय मग कसं वाटतंय? कुठं आलाय तुम्ही? बोला जरा.
मी आलोय, कुठं आलोय मलाच माहित नाही, पण मी चुकलो असं वाटलंय.
हा. हा.
इथं आलो सकाळी ते सॅम वंटमरीच ऐकून मॅच खेळायला. मला वाटलं नव्हतं की सकाळपासून एक मॅच जिंकल्यानंतर हे ही परिस्थिती होणार. बरं झालं ते हारलो मॅच, मला छान वाटलं, कारण हे सदमा आणि हे पाऊस मला तर झेपला नसता सिद्धूदा.
ओके, पण तुम्ही खतरनाक दिसायला, जोरात आहे जरा.
हा
लोकेशन भारी हुडकून काढला आहे.
लोकेशन तर भारी आहे, पण लोकेशन घेऊन पण तसं ते हे पण पाहिजे ना सर या गोष्टी. हा असं पण आहे. इथून साधे मादळे पण जवळ आहे, आपण तिकडे पण ट्रेकिंग करू शकता किंवा तिकडे पण जाऊ शकता आपण.
मग
ह्या गोष्टी पण तुमच्यासाठी सुविस्तर आणि सवी हे आहेत.
ओके ओके
आणि हा पाऊस जर लागला ना आता, तर हा पाऊस थांबणे किंचित शक्यतो की पाऊस एक दोन तीन तास तर थांबण्यासारखा नाही.
हा
आणि इथनं पुढे ज्या मॅचेस आहेत ते एवढ्या इंटरेस्टेड आहेत की खरोखर एकदम एवढे मजा येणार ना.
हा
जे रबर बॉल जे पावसाळी मॅचेस आहेत ना, ते आता खरी परीक्षा त्यांची सुरू झालेली आहे.
हा Thanks thanks.
पेडी पाठवले बाडी.
परत परत परत.
निघाले निघाले.
डीएस मगाच्या एकटाच काढत बसले. मग ही काय लागले म्हणून हे पण गेलत की मला आपल्या.
ते हो. मग तुमच्या पॅन्टीला चिटकलं नाही तिथं?
माणूस मगर चिटकलेलं कळत नाही पायाला.
गेलो तो फिरायला, गेलो फिरायला, घाबरलो तो सायका. राजा दिवस तसं नाही, गावात ठेवले त्याने दहा बारा बायका. आपण लय डेंजर आहे. हा, हा, भैयाचं नाव काय आहे?
बोला बाय.
मोला भाई आहे, मोला भाई भाऊ. ऐका मोला भाई, ऐकतय ना? बसलो तो प्यायला, घावला होता सांडगा. बसलो तो दारू प्यायला, घावला होता सांडगा. मोला भाई एवढा हँडसम दिसतोय, त्यांना एक लागलाय हांडगा. दादा, ए, माझा वाघ आहे हा. दादा वाघ आहे. मंगेश ढवळे, यमडी मंगेशराव. ऐका, बसलो तो प्यायला, आणलं होतं बिसलेचं पाणी. बसलो तो प्यायला, आणलं होतं बिसलेचं पाणी.
हा, बरं चला. हा हा बिसलेरी पाणी आणि त्याच्या नाही, नाही बिसलेरी आणि ते दुसरं घेतो, दुसरं घेतो.
गावला असता मारला हवा.
कृष्णादा कुठे? कृष्णादा
चार बार चार षटकार मारला हो.
कृष्णादा कुठे? कृष्णादा कृष्णादा
हं? ए साहेब
मी पहिले मॅच बाहेर बघतो म्हणजे बघा.
हा चेंडू देखील मोठा फटका केला गेला.
येते बरं ते पण.
हॅलो
पंचवीस हजाराचं फर्निचर त्याला सोफा
हे पंजा नाही, सोळा हजार आहे.
सहा शॉर्ट बॉल ठेवतच नाही तो.
कोण आता सिरीजला?
तो दादा वाशिक
तो माझी
वासिक
तो तो भारी किती लेफ्टी तो मग साठ गेला की ओपन असली की कोणी मला दोघांनी फोन केले रे. मी पहिल्या जे मी पहिला पहिला सांगितलं, परत काय सांगितलं तुला? शॉर्ट रे क्लास मारला यो यो क्लास.
एक शॉट सूर म्हणावं पडत.
दुनिया दुकान आहे, जगणे निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी
वाघा
टाकला जात आहे, परंतु या चेंडूवरती धावा मिळतात फक्त एक. एक दुहेरी धावाने नक्कीच या मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला जातो. या पाठलागाचा प्रयत्न करायचा असेल तर वासिक शेख याप्रमाणे बॅटिंग करावी लागेल. त्या प्रकारची बॅटिंग.
त्यांना केले नाही दोघं पण. अरे बोला की मग
होय होय, खतरनाक तर आम्ही आहेच, तुझे तुम्हाला माहितीच आहे की. हा बोल काय नाही म्हणा. हाय हाय, आम्ही गेलतो, आम्ही असंच फिरायला वाटरला आलतो जरा इकडं ट्रॅकिंगला.
कुठे गेलता कुठे गेलता? हा
मग इथं काय गर्दी जमली बघा म्हणलो काय चालू आहे, तर बघतो जसं की आपल्या ओळखीचीच निघली पोरं सगळे. आलो असं बघून जा म्हणलो. त्या सिद्धू पण गाठ पडला, रील स्टार माझा मित्र सिद्धू, आणि शपथ मी त्याला मनापासून हे करतो.
ते आमचा नादच करायचा, ते आमचा नादच करायचा.
हा जरा जरा थांबू त्याला.